नमस्कार महाराष्ट्र. पिंपरी चिंचवड शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पिंपरी विधानसभेतही राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. विद्यमान तुम्हाला धमकी देत असेल तर त्याला भीक घालू नका, आपल्यासोबत त्याचा बाप आहे, बाप म्हणजे शरदचंद्र पवार साहेब, असं म्हणत पिंपरी विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार सुलक्षणा शीलवंत धर यांनी महायुतीचे उमेदवार अण्णा बनसोडे यांच्यावर भर सभेत सडकून टीका केली आहे. बनसोडे यांनी केवळ जातीचे कार्ड वापरून निवडणुका लढल्या आणि जिंकल्या असतील, मात्र त्यांनी ना जातीचा उद्धार केला ना विकास, असं म्हणत धर यांनी बनसोडे यांना शिंगावर घेतले. जाणून घेऊयात सविस्तर.
देते. या शहरामध्ये खूप दहशत वाढलेली आहे. आज इथे आलेल्या प्रत्येकाला विद्यमान आमदार आणि त्यांचे नेते फोन करतील, धमकावतील, पण मला आपल्याला इथे सांगायचं आहे की कोणाच्याही दहशतीला, कोणाच्याही धमकीला बळी न पडता आपण महाविकास आघाडीच्या सोबत उभे राहा, कारण आपल्यासोबत त्यांचा बाप आहे, म्हणजेच पवार साहेब आहेत. आणि पवार साहेबांच्या पुढे या शहरातला नाही, या महाराष्ट्रातला एकही नेता मोठा नाही. त्याच्यामुळे आपल्यासोबत बाप आहे आणि आपल्याला कोणाला भ्यायची भीती नाही. कोणीही कोणाला कोणत्या धमक्यांना भिवू नका, आपल्यासोबत साहेब आहेत एवढाच विश्वास देते. आणि येणाऱ्या काळात 15 वर्ष गौतम चाबुकस्वार सर हे 5 वर्ष असताना जो विकास झाला त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर आपल्या विद्यमान आमदारांना संधी मिळालेली असताना सुद्धा त्यांनी फक्त जातीचा दाखला घेऊन आमदार झाले, पण त्यांनी ना जातीचा उद्धार केला नाही मतदारसंघातल्या कोणाचा उद्धार केला. त्याच्यामुळे ताई आपण ही संधी